हाय फ्रेंड, आज आपण करणार आहात लिंबू पाणी. त्यासाठी मी बाजारातून लिंबू आणलेले आहेत ताजे. आता मी कट करून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे कट करायचा. मी दोन लिंबांचा बनवणार आहे. त्यासाठी मी हे घेतलेलं आहे.
मम्मी पप्पा पप्पा
यात मी पाणी, थंड पाणी ओतणार आहे मटक्यातलं.
Bupani
आता मी लिंबू, हे लिंबूचं कटर आहे, मी यातून गाळून घेणार आहे.
पता
असं ठेवायचं आणि असं दाबायचं. बघून घेऊ शकता, अशा प्रकारे पडतं खाली, बी नाही पडत.
बो
अशा प्रकारे निघलेलं आहे.
डबल
परत आपण असंच करून घेऊया.
मम डबल
अशा प्रकारे निघत आहे. सर्व असेच पिळून घ्यायचे. अशा प्रकारे आपण पिळून घेतले. अशा प्रकारे मी सर्व लिंबू पिळून घेतले. त्यात मी साखर टाकणार आहे, आपल्याला लागेल तेवढीच टाकायची. मी साखर टाकलेली आहे आणि मी चिमटभर मीठ टाकणार आहे थोडंसं. आता यात मी मिक्स करून घेणार आहे. साखर वितळेपर्यंत. अशा प्रकारे आपली साखर सगळी वितळलेली आहे.
मी
आता आपण हे मगामध्ये टाकूया. आणि उन्हाळ्यात खूपच चांगलं असतं पिल्याला, energy वाढते.
everybody
आणि आपा आपण ग्लास घेतलेला आहे.
everybody yeah.
दोन आपण देव आहे.
ग्लास घेतलेला आहे.
ग आता
आता आपण यात टाकूया.
Thank you. Mummy, चल मला द्या.
लहान लेकरांसाठी ते खूप छान असतं पिण्यासाठी.
स्वराज, लिंबू सरबत प्यायचंय. O.